लाडकी बहीण योजनेत आलेल्या नव्या अटी. सरकारने ही योजना अधिक पारदर्शक आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी काही महत्त्वाचे बदल केले आहेत. या नवीन अटी खालीलप्रमाणे आहेत. वयाची अट अधिक स्पष्ट. ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲप वरून अर्ज केला आहे, त्यांचे वय एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत एकवीस वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. ज्या महिलांनी वेब पोर्टलवरून अर्ज केला आहे, त्यांचे वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत एकवीस वर्षे पूर्ण असणे अनिवार्य आहे. या अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांना अपात्र ठरवले जाईल. कागदपत्रांची अचूकता तपासणी. वयाची पडताळणी करताना तुमच्या आधार कार्डवरील जन्मतारीख आणि इतर सरकारी कागदपत्रांवरील जन्मतारीख समान असणे बंधनकारक आहे. यात कोणताही फरक आढळल्यास तुमचा अर्ज अपात्र ठरवला जाईल. वय पासष्ट पेक्षा जास्त असल्यास एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे, त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. कुटुंबातील सदस्यांची मर्यादा. एकाच शिधापत्रिकेवर म्हणजेच रेशन कार्ड फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला, उदा. सासू आणि सून किंवा दोन जावा या योजनेचा लाभ घेत असतील, तर त्यापैकी फक्त एकच महिला पात्र ठरेल. बहिणींसाठीचा नियम. एकाच कुटुंबातील दोन बहिणींनी या योजनेसाठी अर्ज केला असेल, तर त्यापैकी एक अर्ज अपात्र ठरवला जाईल. रेशन कार्डमध्ये बदल. जर तुम्ही योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर शिधापत्रिकेत काही बदल केला असेल, तर तुमचा जुना शिधापत्रिकाच ग्राह्य धरला जाईल. परराज्यातील महिला अपात्र राहतील. राज्याच्या नियमांनुसार परराज्यातून आलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल. निष्कर्ष आणि महत्त्वाचा सल्ला. सरकारच्या या नवीन अटींमुळे अर्जांची छाननी प्रक्रिया अधिक कठोर झाली आहे. यामुळे योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळेल. जर तुम्ही अर्ज केला असेल, तर तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्या आणि वरील नियमांनुसार तुम्ही पात्र आहात की नाही याची खात्री करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.